रामकृष्ण हरी. सज्जन हो, नाथ महाराजांचा हरिपाठ त्यावर आपण विवरण करीत आहोत. आजचा अभंग क्रमांक आहे 12. नाथ महाराज म्हणतात, ना कळे ते कळे, कळे ते ना कळे, वळे ते न वळे, गुरु बिना निर्गुणी पावले, सगुणी भजता विकल्प धरिता जिव्हा झडे, बहुरूपी धरी संन्यासाचा वेश, पाहुनी तयास धन देती हरिमुखी गाता हरपली चिंत. संन्यासाला दिले नाही बहुरूपी याला, सगुणे भजला तेथे पावे. अद्वैताचा खेळ दिसे गुणागुणी, एका जनार्दनी ओळखिले. अर्थ, ना कळे ते कळे, कळे ते ना कळे, वळे ते ना वळे, गुरुविन. इथे गुरुविन हे फार महत्त्वाचं आहे. तर गुरुशिवाय कळत नाही. काय कळत नाही? जे ना कळे ते कळे, जे कळायचं नाही ना ते कळतं. म्हणजे व्यवहारामध्ये सगळं आपल्याला कळलं असं वाटतं आणि कळतं बी, पण जे कळण्याला काय फारसा अर्थ नाही, कारण त्याच्यामध्ये परमार्थ नाही. आणि जो परमार्थ कळायचा तो कळतच नाही. कळे ते ना कळे, जे कळायचं ते ना कळे, जे कळायचं ते कळत नाही. आणि जे कळायला नको आहे किंवा कळलं नाही तरी चालतं, ते माणसाला जास्त कळतं, त्यात तो जास्त प्रावीण्य मिळवतो. आणि ज्याच्यामध्ये अर्थ आहे, असा जो परमार्थ आहे, तत्त्वज्ञान आहे, आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान आहे, ते त्याला कळत नाही. का कळत नाही ते पुढे नाथ महाराज म्हणतात. ते वळे ते ना वळे गुरुविन, जे वळायला पाहिजे ते सुद्धा वळत नाही. जिकडे नाही तिकडे वळणं घ्यायचे, तिकडे वाममार्गाकडे वळणं घेतो आणि त्या त्याप्रमाणे तो जातो, अधोगतीला जातो. महाराज म्हणतात वळे ते ना वळे गुरुविन, गुरुशिवाय जे वळायचे ना ते वळत नाही. आणि गुरु केला की मग गुरु सांगतो की बाबा रे, हे जे आहे ना गडे उलट उलट माघारी इकडं वळ. तो मूर्ख मला मूर्ख म्हणतो असं आपण जेव्हा तिकडे बघतो ना, तेव्हा हे बाकीचे बोटं म्हणतात आत्मनिरीक्षण कर. हे तीन बोटं सांगतात तू त्याच्यापेक्षा जास्त मूर्ख आहेस.
कासया गुणदोष वानू अनेकांचे, मज काय त्याचे थोडे आहे. संत म्हणतात त्यांचे गुणदोष कशाला वाखाणू, मला काय थोडे आहेत का माझे. आत्मनिरीक्षण करायला शिका. आणि ते फक्त गुरुमुळेच ते वळतं मन, जिकडे वळायचं तिकडं वळतं. तेव्हा गुरु पाहिजे, म्हणजे कळायचं ते कळतं, नाकाळायचं ते कळतं. हे जे वळणं आहेत ना, हे सगळे वळणं योग्य वळणावर नेण्याचं काम गुरु करतात असं नाथ महाराज म्हणतात. दुसरं चरण, निर्गुणी पावले सगुणे भजता. निर्गुणाची प्राप्ती होते ना, तर ती सगुणाला बसता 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 निर्गुण माहिती होतं. म्हणजे हे शिडी आहे, म्हणजे सगुणाला बसलं तरच निर्गुणाची प्राप्ती होईल ना. एकदम आपण वरच्या शिडीच्या पायऱ्यावर नाही जाऊ शकत. असं क्रम, त्याला क्रमसमुच्चय म्हणतात. आणि समसमुच्चय नावाचा एक प्रकार आहे. तेव्हा क्रमाक्रमाने जावं लागतं. नाही म्हणले मी डायरेक्ट दहावीला बसलो, तसं नाही चालत, समजणारच नाही आणि तुला तसं बसता पण येणार नाही. बसला तर ऊर्ध्वपतित न्यायाप्रमाणे खाली पडशील. क्रमाक्रमाने तुला जावं लागेल. क ख ग घ किंवा संख्यात्मक 100पर्यंत ते बाराखडी, हे सगळं झाल्यानंतर तुला क्रमाने दुसरी तिसरी असं करत जावं लागेल, तरच ते योग्य होईल, नाही तर घसरून पडण्याची शक्यता आहे. तेव्हा सगुण करत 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 सगुण उपासना करत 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 जा आणि मग निर्गुणाकडे जा. काय काय लोक त्यांना हे सगुणही नीट कळत नाही आणि लगेच निर्गुणाच्या गप्पा मारायला लागतात. महाराज म्हणतात की तसं करणं योग्य नाही. निर्गुणी पावले, पण कसे पावले? सगुणी भजता. सगुणाला भजता भजता ते निर्गुणाकडे गेले. हां, नाही आमच्या गुरूंना डायरेक्ट निर्गुण सांगतात आणि तत्वमसी वगैरे वेदाचे मोठं वाक्य सांगतात आणि हे सगुण वगैरे हे नाशमान आहे, नाशवंत आहे, त्यामुळे हे ते सांगत नाहीत, असं काहीतरी बरळायला लागतात आणि मग ते नीट कळलेलं नसतं. विकल्प धरिता जिव्हा झडे असं म्हटलेलं आहे की जर तुम्ही सगुणावर विकल्प केला आणि निर्गुणच महत्त्वाचा आहे म्हणून तिकडे जर भर दिला हे नीट न कळता, तर महाराज म्हणतात जिव्हा झडे, त्याला नीट कळलं नाही का त्याला अपाय होईल. जिव्हा झडे म्हणजे ते जीभ झडून जाईल असं महाराजांनी थोडं तिरस्कारयुक्त म्हटलेलं आहे की ते कसं करणं बरोबर नाही, का तसं बोलणंही बरोबर नाही. तेव्हा सगुणाची भक्ती करा आणि क्रमाक्रमाक्रमानेच मग तुम्ही निर्गुणाकडे जाल. तिसरं चरण, बहुरूपी धरी संन्यासाचा वेश. बहुरूपी जो असतो ना, बहुरूप धारण करणारा, तो बहुरूपी नावाचा एक प्रकार आहे आणि ते अनेक रूपं घेऊन भिक्षा मागत असतात. त्यांचा तो एक वर्ग आहे भिक्षुकांचा बहुरूपी. त्यांचं सोंग घेऊन भीक मागणं हीच परंपरा त्यांची आहे. तर तो काय करतो, दरवेळी वेगवेगळे रूपं घेतो आणि त्या रूपाने तो भिक्षा मागत असतो.
तर संन्यासाचा वेश एकदा घेतला त्याने बहुरूप्याने आणि बस मंदिराच्या पुढे जाऊन भगवे कपडे ते सगळं संन्याशीच आणि असं बसलेलं आहे. त्या रस्त्याने राजे महाराज चालले होते. त्याने पाहिलं, अरे काय तेजपुंज हा संन्यासी आहे. आणि मग त्याने सेवकाला सांगितलं, अरे याला एक 10,000 मोहरा देऊन टाका, संन्यासी हा, दान करा याला. त्याने दान दिलं, असं टोपले ते घेऊन गेले. त्याने ठोकरून लावलं असं लात मारून त्या बहुरूप्याने. तर बहुरूपी धरी संन्यासाचा वेश, पाहुणी तयास धन देती. त्याला पाहून त्याला धन दिलं, त्याने ठोकरलं ते. आणि मग थोड्या वेळाने त्या बहुरूप्याने ते संन्यासाचा वेश काढून ठेवला आणि नंतर आपला जो साधा होता वेश तो घातला आणि राजाच्या दरबारात गेला. म्हणले, महाराज मला भिक्षा द्या आणि मी फार दुःखी आहे आणि मला गरज आहे, मला काहीतरी मोठं काही मिळावं असे मला हे. तर त्या राजाला वाटलं की हा तोच चेहरा दिसतोय की ज्याला मी मगाशी 10,000 मोहरा दिल्या. तो म्हणले तो संन्यासी वगैरे ते रूप घे, तो म्हणला मीच होतो. अरे म्हणले मग तू तर लात मारलीस, तसा ते घेतलं नाहीस तू. तो म्हणला त्यावेळेला मी संन्यासी होतो, संन्यासाचं रूप घेतलं होतं आणि म्हणून ते संन्यासाच्या रूपामध्ये धन घेणं हे लांछनास्पद आहे, त्या इभ्रतीला त्या इमेजला धक्का आहे म्हणून मी लाथाडलं. पण आता मी संन्यासी नाही, आता मी साधा भिक्षुक आहे. तो वेश मी काढून टाकलेला आहे, ते वेशाला सुद्धा जपलं पाहिजे आणि त्याची इमेज घालू नये असा माझा हेतू होता आणि म्हणून आता मला द्या. अरे वा म्हटले, काय तत्वज्ञान आहे. आणि म्हणून इथे नाथ महाराज म्हणतात, बहुरूपी धरी संन्यासाचा वेश, पाहुणी तयास धन देती. जसं त्या राजाने धन दिलं, पण ते धन कोणाला पावलं? मग नाथ महाराज पुढे म्हणतात, संन्याशाला नाही दिले नाही बहुरूपियाला, सगुणी भजला तेथे पावे. म्हणजे संन्याशाला दिले नाही, इथं आपला स्वल्पविराम द्यायचा, म्हणजे इथे पदच्छेद करायचा. संन्याशाला दिले नाही तर ते राजाने दिलं होतं ना धन, ते संन्याशाला दिलं, संन्याशाला पाहून दिलं, पण ते खरं संन्याशाला दिलं नव्हतं, ते बहुरूप्याला दिलं होतं. बहुरूपियाला दिलं कोणाला? बहुरूपियाला. पण सगुणी भजला तेथे पावे. तर ते धन जे मी दिलं, राजा म्हणतो, तर ते मी संन्याशाला म्हणून दिलं माझ्या भावनेतून, ते मला भावनात्मक पुण्य मिळेल, मिळालंच पाहिजे. आणि संन्याशाचाही आब राखला पाहिजे. म्हणजे संन्याशाची सुद्धा व्यवहारातली जी क्रेडिट ज्याला आपण म्हणतो, ज्याला आपण कीर्ती म्हणतो, ती राखली पाहिजे. आणि म्हणून नाथ महाराज म्हणतात की संन्याशाला दिले नाही बहुरूपियाला, सगुणी भजला तेथे पाहावे. सगुणीला भजला तर तिथे जातो, तसं संन्याशाला दिलं मग तो बहुरूपी जरी असला तरी त्याला भावनात्मक पुण्य मिळणारच मिळणार. हां, अद्वैताचा खेळ दिसे गुणागुणी, एका जनार्दनी ओळखिले. शेवटच्या चरणात नाथ महाराज म्हणतात अद्वैताचा खेळ जो आहे, अद्वैत म्हणजे जे द्वैत नाही ते अद्वैत. द्वैत म्हणजे रात्रंदिवस, पुण्य पाप, नरक स्वर्ग, हे जे द्वैत आहे सगळं, रात्रंदिवस, चढ उतार, हे द्वैताचा जो खेळ आहे तो गुणागुणी, गुण आणि अगुण, सगुण आणि निर्गुण, हे द्वैत आहे. म्हणजे दोन असणाऱ्याचे द्वैत. गुणागुणी, गुण आणि अगुण म्हणजे सगुण आणि निर्गुण, एका जनार्दनी ओळखले. नाथ महाराज म्हणतात ते सगळं मी ओळखलं. म्हणजे सगुण काय, निर्गुण काय, रात्र काय, दिवस काय, माया काय, ब्रह्म काय, स्वर्ग काय, नरक काय, जीव काय, ब्रह्म काय, हे सगळं जे दोन दोन आहेत ना ते मी ओळखलं. आणि म्हणून सद्गुरूची कृपा महत्त्वाची आहे. गुरुबिन ही कळत नाही आणि म्हणून माझ्या गुरुने मला हे संपूर्ण ज्ञान दिलं आणि त्यामुळे मी कृतार्थ झालो, कृतकृत्य झालो, इच्छा केली ती पावलो. सज्जन हो, असंच आपणही केलं पाहिजे, करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आपणही माणसाचे देव माणूस होण्याचे प्रयत्न केले पाहिजे. तरच आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल. आणि हे कधी होईल तर गुरुबिना कळे ते न वळे गळे ते नळे गुरुविना जे म्हटलंय सुरुवातीला, तर ते फार महत्त्वाचं आहे. तेव्हा गुरुबिन कौन बतावे बाट, बडा बिकट यमघाट. तेव्हा गुरु करणं फार महत्त्वाचं आहे आणि ते मला गुरुच्या कृपेने कळलं, ओळखिले असं नाथ महाराज शेवटी म्हणतात. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. आनंदी राहा. रामकृष्ण हरी.